MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विजेच्या खांबावरून पडून लाईनमनचा मृत्यू. नवरगाव येथे दुर्घटना. मारेगाव तालुक्यातील नवरगाव येथे राहणारे 45 वर्षीय गणेश नारायण नागपुरे यांचा विजेच्या खांबावरून पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. नवरगाव येथील एका घरातील विजेची लाईन दुरुस्त करण्याच्या प्रयत्नात ते खांबावर चढले होते. यावेळी त्यांना विजेचा धक्का बसून ते जमिनीवर कोसळले. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आज दिनांक 25 जुलै रोजी गुरुवारला सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास घडली. खाजगी लाईनमन म्हणून काम करीत होते. गणेश नागापुरे हे खाजगी लाईनमन म्हणून काम करीत होते. येथील एका लाईनमनच्या हाताखाली ते काम करीत होते. दुर्घटनेच्या वेळी तेच लाईनमन त्यांच्या खांबावर चढत होते, अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. शोककळा पसरली. या दुर्घटनेने नवरगाव गावात शोककळा पसरली आहे. गणेश नागापुरे यांच्या मागे आई, पत्नी आणि 2 मुले असा परिवार आहे. त्यांच्या निधनाने परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कायद्याची प्रक्रिया सुरू. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या घटनेचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. विजेच्या धक्क्यामुळेच मृत्यू झाला की अन्य वेगळे कारण होते, याचा तपास सध्या तरी सुरू आहे. सुरक्षेची उपाययोजना करण्याची गरज. विजेच्या दुर्घटना टाळण्यासाठी योग्य सुरक्षेची उपाययोजना करण्याची गरज असल्याचे या घटनेनंतर पुन्हा एकदा उघड झाले आहे. विशेषतः खाजगी लाईनमन यांना सुरक्षित उपकरणे पुरवून त्यांच्या सुरक्षेची काळजी घेणे आवश्यक आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
का झालं ताई?
काम गणेश नागपुरे यांनी सारे दिवस लाईनमनवाले सोबत काम करत होते आणि लाईनमन फोन करत होते, मग हे यांनी जात होते नेहमी. कधी पण फोन केले तरी जातच होते.
आता
मी सांगत होते पण ऐकलेच नाही. लाईन बंद आहे म्हणे जात.
तुमच्या गावचा लाईनमॅन कोण आहे?
हेच आहे मारेगावचीच आहे.
गावचा लाईनमॅन कोण आहे?
पाटली फोनवर येते.
फोन आहे का त्याचे?
हो.
हो का? आज किती वाजता काय घटना घडली?
आज आहे ना 9 वाजता.
9 वाजताच्या दरम्यान. हो का? हे तुम्हाला कसं कळलं?
मी आहे ना घरून आली तर यांनी म्हणे बोलवालेच आली होती, चला घराकडे जेवण करा म्हणे.
बलवाले आले होते?
हो.
कोण आले होते बलवाले?
मी बोलवाले होती. आमचं घर लई दूर आहे.
लाईनमॅन. हां.
तिकडे लाईनच्या खांब्यावर होते तेव्हा मी बोलवाले आली त्यांची.
हां.
तर ते मी वरच.